श्लोक 10. अभ्यासेप्यसमर्थोऽसि मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. अर्थ, अर्जुना, असा अभ्यास करण्यास जर असमर्थ कोणी असेल तर ईश्वराच्यासाठी सर्व कर्म करण्यात त्याने तत्पर राहावे, जेणेकरून अशी कर्मे केल्यास सिद्धी प्राप्त होते, म्हणजेच भगवंताची प्राप्ती होऊ शकते, असे भगवंत इथे सांगत आहेत. विवरण. भगवान म्हणतात की मागील श्लोकात सांगितल्याप्रमाणे सातत्याने अभ्यास करून भगवंताची प्राप्ती करून घेऊ शकत नसशील तर तुला आणखी एक उपाय सांगतो, तो म्हणजेच साधकाने केवळ ईश्वरासाठीच कर्म करावे. यामध्ये वर्णाश्रमाप्रमाणे सर्व व्यावहारिक शारीरिक गोष्टी तसेच भजन, पूजन, ध्यान, नामजप इत्यादींचा समावेश आहे. यामध्ये सांसारिक भोग किंवा भविष्यासाठी संग्रह यांचा अभाव असावा. सामान्यपणे साधक आपल्या कामनापूर्तीसाठी भजन, पूजन, नामजप, दान किंवा धर्मानुसार आचरण इत्यादी गोष्टी करताना दिसतो. ते करण्यामागे आपल्याला पुण्य लाभावे आणि त्या पुण्याईने किंवा पुण्यामुळेच आपल्याला विविध मनोकामना पूर्ण होण्यास मदत व्हावी, सांसारिक व विषय सुखाचा सर्वतोपरी लाभ व्हावा हाच मुख्य उद्देश असतो. आणि याच गोष्टीला छेद देत भगवंत सांगतायत की मत्कर्म म्हणजे ईश्वरासाठी कर्म कर. यात साधकाचा स्वतःचा संबंध व तो करीत असलेल्या कर्माचा संबंध फक्त भगवंताशीच असावा. यापूर्वी 8व्या व 9व्या श्लोकातही भगवंताने दोन साधने सांगितली आहेत. एक म्हणजे मनबुद्धी अर्पण करणे आणि दुसरे सातत्याने अभ्यास करून अभ्यास योगाचे साधन आचरावे. आणि या श्लोकात भगवंतासाठी कर्म करण्यासाठी ते सांगत आहेत. व्यवहारातील किंवा प्रपंचातील एखादी गोष्ट करताना माणसाला जर त्यामध्ये थोडे जरी यश प्राप्त झाले किंवा त्या विषयात त्याची प्रगती झाली तर त्याला ती गोष्ट करण्यात खूप उत्साह वाढतो, आनंद वाढतो. असे अभ्यास केल्याने विद्यार्थ्यांना चांगले गुण प्राप्त झाले तर ते विद्यार्थी आणखी मन लावून अभ्यास करतात. किंवा व्यापारात सुरुवातीला थोडा जरी फायदा झाला तरी तो व्यापारी आपले सर्व लक्ष व्यापारातच घालतो, त्याला त्याखेरीज काहीच सुचत नाही. तसेच साधकाने आपले सर्व कर्म भगवंतासाठीच करायला सुरुवात केली तर त्याला जे मानसिक समाधान मिळते, जे सुख वाटते ते लक्षात घेतले तर किंवा त्या सुखाचे अनुभूतीमुळे माणसाचा उत्साह नक्कीच वाढतो.
हळूहळू तो सर्व कर्म भगवंतासाठीच करू लागतो. सर्वत्र व्याप्त असलेला भगवंत त्याला प्राप्त व्हायला मग वेळ लागत नाही. येथे आणखी एक गोष्ट लक्षात घ्यावी, ती म्हणजे साधकाचे ध्येय जर भगवत प्राप्ती असेल व केवळ त्यासाठीच तो कर्म करीत असेल तर त्याचे हातून निषिद्ध गोष्टी होत नाहीत. यामध्ये आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे. अभ्यास ही गोष्ट नवीन आहे. त्यासाठी मनाला, इंद्रियांना वळण लावण्याची सवय संयम करण्याची गरज असते. पण कर्म तर स्वाभाविक क्रिया आहे. प्रत्येकजण सतत काही ना काही कर्म करीतच असतो. तो माणसाचा स्वभावच आहे. फक्त त्यामागील हेतू किंवा वृत्ती स्वार्थाची न ठेवता ती भगवंतासाठीच असावी. ही गोष्ट जास्त सोपी आणि सुलभ आहे असे भगवंत अर्जुनाला इथे सांगत आहेत. इथे आपण थांबूया.